पहिले राजकारणातच होते घे फडणवीस ते. हा, गोपीनाथ मुंडे साहेबाचा बोट धरूनच आला ना. ते का राजकारणात होता का समाजकारणातच होता ना? ते सगळे फाटक्या चेडीतलेच होते ना आमच्यासारखे. काय यांना पहिल्यापासून चॅटेच होते. यांच्या चॅट्याला सगळे भोक्षेच होते कुंकडे बी. जे आम्हाला होतं तेच यांना आहे. मुंडे साहेबाच्या बोटाला धरून आले, राजकारण शिकले, तेच घरानं पायाखाली दाबलं 10 वर्ष, 10-15 वर्ष. का करू नये आम्ही सुद्धा, का करू नये? खोटं नाही बोलत. उगा आता तो गैरसमज आहे, असू नाही असलं तर त्यांना काय जवळ करायसाठी नाही बोलत. त्यांच्या माकडं काही येते ना आता मला माहिती, तुम्हाला जवळ धरायसाठी नाही बोलत मी, सत्य हकीकत मांडतोय. हा, तुम्ही मराठ्याला विरोधक मानलं विनाकारण मांडीनात का, त्यामुळे तर तुमचा वनवास पेटला. जाऊन द्या, 10 वर्षात मराठ्यांमुळेच पेटला. तुम्ही काय लिहिता आणि काय नाही ते चांगलं माहिती आहे आम्हाला, द्या सोडून ते. आणि आम्ही तुम्हाला जवळ करायसाठी नाही म्हणत, आम्ही तर आमच्या लय खंबीर आहेत. हा, इथून मागं लोकांना वाटत होतं आष्टी मतदारसंघात सगळ्यात जास्त अमुक अमुक समाज आहे. आम्ही पुरी माहिती घेतली 1,23,000 नुसता मराठा तिथं आष्टी मतदारसंघात, आणि नुसता बोबाटा, हे इतके आणि याव तितके आणि त्याव तितके, काय त्याव तितके रे, खंबीर राह रे मराठ्यावर जरा, या काढवणी करीत जाऊ नका.
हे सरकार हे तीन पक्षाचं आहे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, फडणवीस असतील, पण तुम्ही टार्गेट द्यायचं फडणवीस आणि भाजपलाच करता.
कमून नाही करीत, भाजपला कुठं करतो? भाजप चांगला आहे, भाजप पक्ष चांगला आहे. चालिणारे बधीर डोक्याचे, त्यांना रोज एक एरंडी खायला द्यायला पाहिजे. एरंडी कळते तुम्हाला का नाही कळत? एरंडी खायला द्यायला पाहिजे. हा, आणि लिंबाच्या मुळ्यात चागळायला द्यायला पाहिजे त्यांना, तेव्हा यांचे टकुरे ठेपेर येते. त्याला आयुर्वेद असे म्हणतात त्यास.